कोण आम्हाला माहित नाही, पण एक तुम्हाला सांगतोय, दीपक भाई जर तुम्हाला स्टेटमेंट करत असतील, मी ऐकलं नाही स्टेटमेंट ते, इकडे तर कोण भाजपचं घेणार नाही, घेणार नाही, भाजपचं घेणार, भाजपचं जायलाच तयार नाही तर घेणार काय? त्याने जर जा, जा, जात असतील तर घेऊन दे ना.
म्हणजे
संजू परब काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांकडे गेलेला प्रवेशासाठी. मी त्यांचे आमदार त्यांना ते गुरु मानतात निलेश साहेबांना, पण मी सांगितलं संजू परब तुमचे उबाठा घ्यायच्या फोडायच्या अगोदर फोडायचे ते सोडून भारतीय जनता पार्टीचे लोक घेतात. दीपक भाईंना पण मी कल्पना दिली. मग अशा जर देऊन असं कल्पना देऊन सूचना आम्ही काही आमचे मतं मांडून, कारण आम्ही प्रामाणिक काम केलंय ना, दिवस रात्र काम केलंय तीन बरोबर ना. मग आम्ही प्रामाणिक काम करून भारतीय जनता पार्टीने जर असे जर चुकीच्या पद्धतीने जर जिल्हा प्रमुख त्यांचे जर करत असतील, त्यांची मर्यादा किती आहे आणि प्रभाकर सावंतांवर किती बोलायचं त्यांनी, ही पण जरा तुम्ही पण समजून घ्या ना. राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, बोलून दाखवा ना, आठ दिवसात प्रवेश करून दाखवा हे सगळे. मग आम्ही शून्य होऊन राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री नेतृत्वाखाली आम्ही परत पक्ष शून्य करून बांधतो परत. आणि येणाऱ्या सर्व निवडणुका या दोन महिन्यात आहेत, या दोन महिन्यात आम्ही सर्व इलेक्शन आम्ही जिंकून दाखवतो.
माझे मित्र सन्माननीय महेशजी सारंग यांनी प्रेस घेतली आणि काल म्हणजे परवा दिवशी काल मी सन्माननीय आमदार निलेश राणे साहेब आल्यामुळे काल मला प्रेस घेता आली नाही. मला या प्रेसला उत्तर द्यायचं नव्हतं, पण काही ठराविक कार्यकर्त्यांचे फोन आले. जर तुम्हाला कोण चॅलेंज करत असेल आणि जर तुम्ही गप्प बसलात तर ते योग्य नाही. सन्माननीय माझे मित्र महेश सारंग यांनी काय बोलले, जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही आठ दिवसाच्या आत प्रवेशाला सुरुवात करा. आमचा भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता तुमच्याकडे येणार नाही. मी सन्माननीय केसरकर साहेबांनी सांगितल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कुठच्याही कार्यकर्ता म्हणा, सदस्य म्हणा, यांचा मी प्रवेश घेतला नाही आणि घेणार पण नाही. मला सन्माननीय केसरकर साहेब माझे नेते आहेत आणि त्यांचा शब्द हा माझ्यासाठी शेवट आहे. तरी पण जनतेला काहीतरी वाटेल की यांची शिंदे सेनेकडे काहीच नाही आहे की काय, असं वाटायला नको. म्हणून माझे जे सगळे पत्रकार मित्र आहेत त्यांना मी इथं बोलवलं आणि महेश सारंगची जी हवा आहे ती डोक्यातनं हवा गेली पाहिजे. सगळं माझं सगळं माझं ते तुझ्या घरातली माणसं, तुझे ग्रामपंचायत सदस्य हे भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत.
सॉरी शिवसेनेत येण्यास इच्छुक आहेत. हे भाजपचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेचे, हे मी आता जग जाहीर केलं. जो स्वतःचं गाव सांभाळू शकत नाही तो मतदारसंघ किंवा तालुका काय सांभाळणार? पहिलं गाव सांभाळ, नंतर माझ्या मित्राने वल्गना कराव्यात. माझ्याकडे एकशे सोळा एकशे सोळा या तालुक्यातीलच बोलतो, एकशे सोळा भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेत प्रवेश करायला इच्छुक आहेत. फक्त केसरकरांच्या शब्दाला थांबलोय मी. हे उदाहरण मी इतर सुद्धा आणले असते दहावीचं, पण मला ते आणायचे नाही आहेत ग्रामसदस्य. महेश सारंगना माझ्या मित्राला एवढंच दाखवायचं आहे की तुझा पहिला आधी गाव सांभाळ आणि नंतर बाकीचं पाहिजे तो मतदारसंघ सांभाळ, उगाच माझ्या कळीला येऊ नको. आणि आता मला जर कोणी फोन केला कुठच्या नेत्याने वगैरे तर मी ऐकण्यात इच्छुक नाही. माझ्या तोंडातनं काहीतरी वेगळं येईल, तर मला ह्या विषयात कोणी फोन पण करायचा नाही. मी यांचा प्रवेश घेत नाहीये, पण मी फक्त सांगू इच्छितो, मी एका मिनिटात आता तुमच्यासमोर प्रवेश घेऊ शकला असता, पण जी महायुतीचे काही नियम आहेत, काही आचारसंहिता आहे, त्याचं मी पालन करतो. पण मला चॅलेंज केलं, पहिला गाव सांभाळ, नंतर मतदारसंघ सांभाळ. कारण महेश सारंगच्या नेतृत्वाखाली सगळी निवडून आलेली मंडळी होती. त्यामुळे पहिला महेश सारंग माझ्या मित्राने गाव सांभाळावा, नंतर आरोप करावेत. बाप बाप होत आहे, boss is always right, boss boss होत आहे, एवढंच मी त्याला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंदोलन चालू आहे सध्या. विकास कामं आणि एकाच दिवशी आहे बघा.
महेश सरांची.
नाव नाव घेत नाही कोणाचं. तुम्ही समजणार काय विषय.
हा, ओके, एका वाक्यात उत्तर मिळालं त्याने.